Hello public, welcome back to my channel. तर आपण आता चाललोय आईमाऊलीच्या भेटीला, डायरेक्ट कारल्याला फॅमिलीसोबत. तर ट्रिप एन्जॉय करा, नक्की बघा. आपला ब्लॉग आवडला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला, कोण कोण आपली फॅमिली ती दाखवते ना. आता आम्ही डायरेक्ट स्टॉपवरच भेटतो. डायरेक्ट कोण कोण आहे ते दाखवते आता तुम्हाला. चला बाय. ब्लॉग आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. अशाच आपल्या नवीन नवीन ब्लॉगसाठी तुम्ही स्टे ट्यून it. तर चला भेटू डायरेक्ट आपण तिकडे. एक वाजला, चाललो आता भावजाला. भावजाला मी दहा वाजता निघायचा होता, भावजाने टाइमपास केला.
आयात जेवलो असतो ना ब्रिज खाली.
ब्रिज खाली अजून मानकुलीवर जाऊ, एकविराला कवा जावा होता.
केलं शन्या आयात जेवलो असतो ना.
दहा वाजता टायमिंग दिला सगळ्यांना. सांगितलेलं जेवून जावा तर नाही ऐकला माझा कोणी. जाऊन द्या आता का.
गॉगल मध्ये गॉगल माझा गॉगल कुठे आहे?
मी बिन जेवतो, तू जेवूनच जा. माझा नाही कोणी ऐकला.
आता जरा तुम्हाला भेटू आता. पब्लिक तर जेली अर्धी पोरं. आम्ही एक येते तिला थांबल्यावर नंतर दाखवतो तुम्हाला कसं येते. मग भावजाने टाइमपास केला, मला नाही पटला या.
अरे नाही रे बाबा, ट्रॅफिक कवरी होती, ट्रॅफिक दोन तास गेलं. हा.
जो माणूस नाही दहा वाजता निघाला ते माणसाने टाइमपास केला, म्हणून आम्ही लेट झालो. एक वाजला मस्त. आता मस्त, आता तीन चार वाजेपर्यंत एकविरान पोहोचू आम्ही. चला भेटू डायरेक्ट. आता पब्लिक दाखवतो आमची पुरे जेली ती. आताशी
खातो का रे इडली?
जोर घेतले इटल्यानवर, इटल्यानवर जोर घेतले ती बघ.
इडली खातो का इडली?
आम्ही हो, आम्हाला उपवास आहे एकादशी बाबा, इटल्या बिटल्या नाही.
तुला तुला
भावजांना मला उपवास आहे दोघांना. या नुसता पुऱ्या नेले बोल, वैता गेला मला. आता जे इटल्यानं जोर घेतले दाखवून दाखवून खातान, तर आम्ही पुरं बघता.
खाते का तू? तू खाते का?
वास तर येते पण आम्ही पुरं बघू. चला इटल्यानं जोर घेतले, जेवायचा टाइम आहे ना, पण एक एक टाइम उपवास आम्हाला, म्हणून आम्ही काही घेत नाही.
जेवायला नाही ना कोणी इस्त्री.
रातचे दुर्कुस वारण.
रातचे चटणी. तर भेटू डायरेक्ट आता पुरं बघू, दाखवत होत्या. कारल्याचा डोंगर अजून येणार नाही, चार तरी वाजतील आता.
कारल्याचा डोंगर दिसायला.
चला ही एकविरा, याला बोलता मजा नाही ग, याला बोलता मजा नाही ग, याला बोलता मजा.
काय माणूस आहे तू.
या हा ना बीजी संगम फिरायला झाला वाटते काय नाही वाट याच्या बीजी संगम फिरायला झाला ना तो पगारा लागा.
नाही.
अरे घरात तो पगारा जिना आहे तो पगार झाला. कसं वाटतं भाऊजा फिरायला एन्जॉय पाहिजे का नाही? हे असं बसून नाही वाटत मला, असं पटे नाही.
मग
मग कसा पटते तुला?
या या झोपून बिलकुल नाही, एन्जॉय करायचा.
तुला कोमर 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 कोमर.
आमचं कोंबडं दाखवतो तुम्हाला. आम्ही कोंबडं पण आणलं. हे कोंबडं आमचे प्युअर गावठी, छोटी डायरेक्ट प्युअर गावठी.
मंगतीला द्यावी,
नवसाचं कोंबरेन ते घेऊन चालले.
मंगतील द्यावी, दाखवू नको.
पण यांच्यासारखं नाही जो पगाराचा. फायनली पोचलो एक आता डायरेक्ट गेलो वरती, पाया पडलं शॉर्टकट मारून. आव्या मी ना सगळी अर्धी बायका मागे, आम्ही दोघं निघलो, पाच जण आलो, पाच जण. आता वरती जातो, पाया पडतो, तुम्हाला वरतीच भेटतो आता डायरेक्ट. तुम्ही बघू शकता आता डायरेक्ट वरती आलो आम्ही. आता मी आव्या पाया पडून निघलो. चालू करायला टाइम नाही भेटला कारण की पटापट दर्शन झालं. तरी परत सकाळची येईन मी. आता आले असं पाया पडायला आलतो, हे होतं पाया पडायला आलो वरती. आता सकाळचे परत लवकर येवायचा. आता चाललो खालती मच्छी मार्केटमध्ये, पाया पडलो, आता विषय खलास. भावजाचा आलं तर आमच्यासोबत मम्मीचा आलं, मम्मीचा गेली पाया पडायला, मम्मीचा लेट आली. आता आम्ही चाललो खालती, तो आईचा मंदिर, तो स्वर्ग. चला भेटू उद्या डायरेक्ट, उद्या नाही मक्षा मच्छी मार्केटला. नाही का कसं वाटतं तुला?
बरोबर.
मग पाया पडलो, आता विषय खलास. आता नाचायला मोकलं लोक.
हो ना, चला मोकला आता. चला भेटू आता डायरेक्ट खालती भेटतो. फायनली पोचलो,
हे आता मला दाखव.
थांब त्या कोंबडं तू रोशी.
जेवायला बसलो.
जाम थकलो ना आता मी उतरतोय, इतका थकलोय का सांगूच नका. खूप ट्रॉफिक भेटली आम्हाला.
हे बोलता
हा, आम्ही मॅक्झिमम बाराला निघालेलो, चार वाजले.
हे बोलता सगळा टाइमपास तुमच्याच मुला,
हा
बोल.
सगळा टाइमपास तुमच्याच मुला, तुमच्या मावळ्याने सगळा वाटोला करून ठेवले.
आता इथं बांगर होण्याची शक्यता. आता मी उतरता मला मला तर जाम आता भूक लागली.
हा बरोबर. का का
आता यांना या ना आपण त्या इटल्या घेतलेल्या त्या देव थांबा आपण
डायरेक्ट पंक्तीवर बसायला लागले आता.
आपण सामान घेतलं इथल्या त्या देव यांना
हे गायज, आम्ही आता पोचलो आहोत एकविरेला.
कसे आयटम्स.
आता थेट भूक लागली आणि थेट जेवणाकडे वळत आहोत.
जेवायला भेटन का नाही माहित नाही, आता बघू आपण.
मोदी असेल ते मच्छी भेटल.
आम्हाला टाकून जेवली तुम्ही,
साडू
इटल्या आणलं तुमच्यासाठी.
जेवणार नाही मला राग आला. आम्ही नाही जेवलो. आता आम्ही जेवू ना, आता आम्हाला राग आला.
अरे वहिने मा
त्यांना आम्ही सगळं जेवा
पार्टी काय पार्टी काय ही नको, ही ही काय चवलीची भाजी आज पण आणले.
काय लावली ती काय सगळी चिकन खातात.
मग काय
खरं असं बोलते, एकादशी आहे, चिकन नाही खायचा.
चिकन आता वाटतं एकादशी खपली यांची, एकादशी खपली यांची.
अरे जागो जार
चिकन खाताना तुला कसं वाटतंय?
तुम्ही वाच घेतला तर तुमचा उपास सुटला. तुम्ही आज अवलला उभा राहिला पूजे एक
भेटू मग ते घालणार तुम्ही जेवायला.
इथेच असते.
काही आणला नाही, जेवून दे. तुझा बरा लक्ष माझ्यावर असते.
परवा किलो एक किलो
साहिल
भूक लागली, जेवून दे आता.
खपल का आपल्याला? एक दीड किलो एडा एक किलो
बरं तिकडे सरक. तू नाही जेवला तरी चालेल, म्हणा जेवून दे.
भारी ना.
एरा असं का तुला किलो
जे जेव
हम्म हम्म माझ्या जेवायला देते ना तिला.
तरी मला वा बोरविन्या या कसं मॅटर काय
याचा एक किलो
मीटिंग भरले पक्की बेकार. ए मॅडमचे मला
एक एक युनिट एक युनिट.
आम्ही लोणावळ्याला मच्छी जेवायला बघू, तुम्हाला मच्छी दाखवतो कशी भेटते ते. कॅमेरा हो क्लिअर. मच्छी जेवायला दाखवतो तुम्हाला.
सकाळी
मक्याचा पीठ समजून मैदा टाकले.
भाऊजी भेटला बस काश्मीर मसाला करायला लागते.
तू लागलाच बदनामी करायला.
अरे भाऊजी नको हो.
हा
तर निघल्या फिरायला रातचे. त्या आमच्या दिदीचा चाललं तिकडे. त्या पार्टनर तर आणला नाही, मावशीचा पोर आले त्याला थांबले अजून येणार. शूट करायला काही भेटलं नाही. मार्केटांशी आलो डायरेक्ट कामा सांगले मावरा पिवरा माहित आहे ना, फॅमिलीवर बोलायला काही शूट करायला भेटत नाही. तरी मी जवळ तेवढा प्रयत्न करतो शूट करायचा. आता पूर जातं थांबलो पार्टनरला शिवा देऊन थांबलो नाही तर त्यावेळी गेल्या पोरं. जास्त काही शूट करायला भेटणार नाही आपल्याला. तर आपण मागच्या बडा धमाका करायचा. तर चला बघला टाइमपास
कोण आहे?
काही नाही. आमची वहिनी वहिनी पार्टी देणार आम्हाला आता एकविराला आल्यावर.
हा ना, काय पाहिजे बोला.
क जेवण देशील आता? बोलले सकाळचे बघता आता ते पैसे बोला सकाळचे बघता.
हम्म, चालेल.
चला आता आपण ना भेटू उद्याच सकाळचे लवकर जावाचा. झोपणार तर नाही हो, दाखवता मग शक मजा करता होत्या. वहिनी कसा वाटतं एकविराला येऊन?
जाम भारी,
जाम भारी. कसं वाटलं जाऊन?
मस्त वाटला.
एकदम झकास.
गाईज, मिनी हारलेला आहे.
तो आरालाच पाहिजे होईल.
फुल टाइमपास. आता यांच्यावर रेट पडणार ते फुल टाइमपास चालले यांचा.
तर गाणी सांग म्हणा, एक गाणी सांग यांच्यासाठी.
दुआ मी याद रखना बीजा काही नाही. काय हो ए काय हो?
ए साई, तुझी बायको नाही बघतोस काय दहा वेळ बोलवतोय मला. राग येते मला.
तर दर्शन झाला मस्त. हार हार घेतलं तिथं आल्यावर ओटीचं सामान दिलं आम्ही तिथं आलो. इथे या तुम्हाला भेटेल दरपालला. भाऊंचा दुकान इथंच आहे, गणेश पवार दुकानाचं नाव.
तुम्ही या आपले गणेश पवार भाऊंचा शॉप आहे श्री एकविरा जोगेश्वरी पुष्प भंडार.
नाव सांग, दुकानाचं नाव दाखव.
तुम्ही आवर्जून या, दोन पैसे कमी, आपला हक्काचा माणूस आहे, तुम्ही आवर्जून या.
जय एकविरा.
जय एकविरा.